नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकता, एक कंपनीत बघा आलो लोडिंग करायला. इलेक्ट्रिक कंपनी काय तर लिहिलं आहे बघा, सचिन का असंच काय तर लिहिलेलं आहे. अन्नाची गाडी आहे बघा, लोडिंग करून उभा आहे पेपरसाठी. इलेक्ट्रिक पार्ट काय तर बनतो या कंपनीत. ते आपल्या महाराष्ट्रातील पुणे ते जातं वाघोलीला. काय स्पष्ट दिसतं तुम्हाला, वाचायला येत असलं तर वाचून घ्या आपलं. तुम्हाला वाटलं असेल मी पण काय काय परवानगी नाही घेतली त्यांची शूटिंग करायला. भाई कदाचित माझ्या अंदाजानं टेबल लॅम्प असतील बहुतेक, असा अंदाज आहे माझा. मग काय काय माहीत. CCTV camera, company तशी कडकमध्ये, त्याचं काही टेन्शन नाही. तर मित्रांनो, का हा विषय असा आहे, आता आपण आलो लोडिंगला. कधी लोडिंग करते ते काय माहीत आता. नमस्कार मित्रांनो, ड्रायव्हरचं जीवन हा चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
मित्रांनो, लोडिंगला आलोय बघा. हे पाठीमागे मला व्हिडिओमध्ये दाखवले, हे आशीर्वादचे बाजूची. तर आपण पाईप भरायला येतो नेहमीच, पण बॅक कॅमेरा नाही दिसत, कळतं आशीर्वादचं सिम्बॉल ते काय पाईप बघा इकडे दिसतंय. आशीर्वादची मेन कंपनी ब्रँच आहे. आपण भरायला जातो ना अतिपल्ली एरिया, होसूर रोड, बेंगलोर असं लोकेशन आहे. तर आपल्याला जायचं आहे चहा प्यायला. तिथं काय कंपनीत कॅन्टीन आहे मोठं, ते दाखवणार होतं. परत म्हणलं कॅमेऱ्यात आलं कोण बोंबललं म्हणजे कशाला हे करा, त्यापेक्षा म्हणलं जाऊया बाहेरच्या बाहेर आपलं येऊया जाऊन चहा पिऊन येऊया. मस्तपैकी चहा प्यायचा जायचं. तर लोडिंग आहे, काय मशिनरी पार्ट आहे, इथं बॉक्स कार्टून भरले, काय बनतंय तीच आपल्याला माहीत नाही. आतमध्ये गेलो तुम्ही कंपनीत, पत्र होतं, पत्र्याच्या प्लेटा होत्या, त्याला होलं होलं जाळ्या फिळ्या काय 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 बनवत होते. मेन प्लांटला आपण काय गेलोच नाही. ठीक आहे, तर चहा पिऊया आपण. वा.
तर मित्रांनो बघा, आता लोड करून गाडी निघालोय मी. आलोय बघा, हे चित्रदुर्गा बायपास आहे. बघा कसा नजारा आहे, हिरवा निसर्ग झालाय, मस्त फुललाय. असे लाइटिंग बिटिंग रात्रीचे पण असतात तिथं. बायपासला एक नंबर व्यवस्था केलेली आहे इकडं. शेती बाजूला आहे.
तिकडं दगड हे म्हणजे जास्त लांब न टाकता तिथंच बाजूला टाकलेत, पण ते नजारा भारी दिसतो. काही दगड कोरलेले आहे, त्याच्यापासून माझ्या अंदाज आहे लादी बनत असणार आहे. आता इकडं पण काहीतरी हॉटेलसाठी काहीतरी जागा करायची चाललेली आहे. तर मित्रांनो, या काही डोंगर तोडून बायपास बनवलेला आहे. काही इथं ड्रायव्हर्सनी थांबायसाठी जागा बनवलेली आहे साईडला, सर्व्हिस रोडला. इथं हे आहे बघा, दगड तोडलेली आहे आहे का, मस्त दिसते तोडलेली ती आहे का. असं आहे बघा नजारा इकडूनचा चित्रदुर्गाचा. बघा इकडून निसर्ग कसा दिसतोय मस्तपैकी छान. खाली मेंढरा येते, पुलावरनं चाललोय मी. हे बघा इकडून ट्रक येतात. तिकडे पलीकडे काहीतरी कंपनी आहे का काही शेड दिसतंय मोठंच्या मोठं. तर मित्रांनो कसं काय तुम्ही, तर काही आता नारळाची बाग दिसेल बघा. इकडूनचे शेतकरी आहे ना जास्त नारळ, सुपारी, परत केळी ह्याच्यावरती जास्त भर देतात. जास्त पिकं घेतात. भात हे असतो इकडं, गहू काय पिकत नाही इकडं. हरभरा, ज्वारी पेरतात. सुपारी पण दिसते आहे का. पलीकडं मका दिसते खाली, ती मका भात अशी शेती आहे. ते पलीकडं सगळ्यात पलीकडं मका आहे, वाळली दिसते ती. काही घरं अशी असते ती. काही नारळाची बाग किती मस्त दिसते बघा. आपल्या इकडं कोण लावत नाही नारळाची बाग, इकडं लावतात. हो का, गाडीतनं शूटिंग केले, ते पाठीमागचं ते कवर असतो ते हलतोय, मध्ये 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 येतोय वाऱ्यानं. छान शूट झालंय, पण मला आवडलं शूट, म्हणून म्हणलं आपल्या सबस्क्रायबर मित्रांना दाखवावं. तर मित्रांनो जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओ शेअर करत जावा. आपल्यासाठी नवीन नवीन. आता प्रत्यक्षात आलो जेवायला. संध्याकाळच्या वाजले 10:30. तर जेवण मागवलेलं आहे, तांबडा पांढरा रस्सा. तर मित्रांनो सर्वांनी या जेवायला. तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आता पुण्यात गेल्यानंतर काय होतंय ते तुम्हाला दाखवतो लवकरात.